नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भजे बनवणार आहोत, पण ते एक वेगळ्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीकडे वळूया. आपण भज्यांचं पीठ नेहमी हाताने मिक्स करतो आणि जास्त जर फेटलं तर आपले भजे जे आहेत ते अगदी छान असे स्पॉन्जी होतात आणि अगदी टेस्टी होतात. तर मग जास्त हाताने फेटण्यापेक्षा मी इथे मिक्सरमध्ये त्याचं पीठ जे आहे ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि आपल्याला जितकं बेसन पीठ हवं असेल 1-1.5 वाटी आपण त्यामध्ये घालू शकतात. चवीनुसार मीठ घालायचं आहे. प्लस मी इथे सोडा देखील वापरलेला नाही आहे, पण आपण वापरू शकता. अगदी चिमूटभर घालायचं आहे सोडा. हळद घातलेली आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतात. प्लस आपण हिरवी मिरची पण टाकू शकतात आपल्या आवडीनुसार. सोबतच मी इथे तेल घातलेले आहे. मी इथे सोडा न वापरता तेल वापरलेलं आहे, पण आपले सोडा देखील वापरू शकता, जेणे की छान असं पोटाला त्रास देखील होत नाही. आणि छान असं मिक्सरच्या भांड्यामधून मी फेटून घेतलेलं आहे त्याला. शक्यतो कमीच पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. जास्त जर पाणी घातलं तर आपले भजे जे आहे ते फुगणार नाही. व्यवस्थित त्याला घट्ट घट्ट असं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यासोबतच इथे कट केलेला कांदा घालायचा आहे आणि जिरं घातलेलं आहे मी इथे भरपूर प्रमाणात. त्यासोबतच आपण इथे कोथिंबीर किंवा पालक जर आपल्याकडे असेल तर पालक घालू शकता. हिरवी मिरची पण कट करून घालू शकतात. भज्यांमध्ये आपण आपल्या आवडीनुसार चेंजेस करू शकतात. मी सुरुवातीचा 1 ते 2 घाणा बिना मिरचीचा काढलेला आहे, जेणे की लहान मुलांनी जर खाल्लं तर मिरची तोंडात जाणार नाही. आणि नंतर आपण आपल्यासाठी छान अशा भरपूर प्रमाणात मिरच्या ज्या आहे त्या कट करून भज्यांमध्ये घालू शकतात. सध्या पावसाळा सीझन चालू झालेला आहे आणि पाऊस जर बाहेर रिमझिम पडत असेल तर आपण हे गरमागरम चटपटीत असे हे भजे हात न भरवता बनवू शकतात. जर आपण मिश्रण मिक्सरमध्ये जर काढलं तर चमच्याने देखील आपण हे भजे जे आहे ते रेडी करू शकतात आणि अगदी झटपट होणारी आहे. जास्त आपल्याला फेटण्याची देखील आवश्यकता नाही आहे. यासोबतच जर आपले भजे जे आहे थोडेसे क्रिस्पी हवे असेल तर आपण यामध्ये सोडा जो आहे तो टाकू शकतात, पण मी इथे फक्त तेल घातलेलं आहे. आणि छान अशा मिरच्या आपण तळून घेऊन भजे जे आहे ते ह्या पावसाळी सीझनमध्ये अगदी एन्जॉय करू शकतात. अशाच प्रकारे मी जास्त लालसर नाही होऊ दिलेले, अगदी छान असे थोडेसे गोल्डन झाल्यावरच मी कढाईमधनं काढून घेतलेले आहे. तेल आपल्याला पहिले कडकडीत गरम करायचं आहे आणि नंतर आपण भजे जेव्हा घालत असो तेव्हा आपल्याला मीडियम करायचं आहे, जेणे की जर हाय फ्लेम असली तर आपले भजे बाहेरून तर छान गोल्डन ब्राऊन होतील पण मधून कच्चे राहतील. म्हणून आपण जे आहे सुरुवातीला हाय फ्लेम करून नंतर गॅसची फ्लेम कमी करून छान त्याला असे खरपूस असे तळून घेऊ. तर आपण नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि नक्की आपले भजे जे आहे ते अगदी छान असे कुरकुरीत होतील आणि टेस्टी होतील. तर आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.